कोणत्या गोष्टीची शिक्षा भेटत आहे? कोणत्या? एक तर डायरेक्ट तरी सांगून द्या. चांगल्यांच्याच मागे का बरं असे विघ्न येतात का? काय केलेलं असतं असं? काय चुकलंय माझं स्वामी? का करताय असं? एकदा मला सांगून तरी द्या. नाही हो असं ऐकून सहन होत माझ्याने, नाही होत. खरंच स्वामी सांगा, माझं काही चुकतंय का? एवढी चांगली सुरुवात. म्हटलं आज होळी होती आणि म्हटलं खूप आनंदाने आपण सण साजरा करू. सकाळी उठले, म्हणजे सकाळी उठले मी, चहा वगैरे घेतला, ब्रश झालं, फ्रेश झाली, झाडझूड केली, रांगोळी वगैरे काढली मस्त. तुम्ही तर बघू शकसाल. आणि सकाळी म्हणजे ज्यावेळेस मी आज मला उपवास होता आणि मी फराळाची तयारी केली. फराळामध्ये बनवतो एवढा अचानक फोन आला.
कधी होणार आहे सगळं बंद? कधी? चांगल्यांच्याच मागे का बरं असे विघ्न येतात का? काय केलेलं असतं असं? कोणत्या गोष्टीची शिक्षा भेटत आहे? कोणत्या? एक तर डायरेक्ट तरी सांगून द्या. हॅलो, हाय, नमस्कार. मी भाग्यश्री तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज मी ना फराळाचं डायरेक्ट एवढं टेन्शनमध्ये केलं आहे. खूप असं वाईट वाटतं काही जर ऐकायला आलं की, ऐकायला म्हणजे कधी ना कधी ते ऐकायला येणारच. आणि डायरेक्ट दिवशी आपल्या इथे काहीतरी आनंदाचा क्षण असतो जीवनात, त्याच वेळेस अशा काहीतरी गोष्टी करतात का? तर मी ना आज तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहे. तर आज मी सकाळी उठले, सर्व आवरलं, मस्त झाडझूड केली, सणाची तयारी केली, रांगोळी वगैरे आवरली. आता आज उपवास होता, आज म्हटलं फराळाचं करू. आणि तेवढ्यात माझ्या आजीचा कॉल आला की पप्पांचा ॲक्सिडेंट झाला म्हणे. त्यांच्याकडनं 2-3 गाड्या ठोकल्या गेल्या आणि त्यांना चक्कर पण आली आणि त्यांना एक मेन प्रॉब्लेम चालू आहे. त्यांना घरचे सगळेजण सांगतात, भाऊ सांगतो, आजी सांगते, सगळे लोक सांगतात घरातले, पण काय करणार, परिस्थितीसमोर नाही जाऊ शकत. आणि एक तर काही एवढं हे बी नाही की आपण घरात बसून खाऊ शकू, केल्यावरच खाता येणार आहे. त्यासाठी ते बाहेर गाडी घेऊन जातात, ते हमालीचं काम करतात. छोटा 3 चाकी ॲपे आहे, ते मजुरीचं काम करतात. तिकडं जाऊन त्यांना काम करावं लागतं. कसं का होईना त्यांना वाटतं जाऊ दे, बाहेर गेलो तर तेवढं थोडं 100-200 रुपयाचं काम होईल, बरं आहे, मुलांना पण थोडा आधार होईल कशा गोष्टीला, किंवा त्यांचं त्यांचं काय गोळ्या औषधी असतात त्या पूर्ण कवर होईल. अचानक असे ॲक्सिडेंट म्हटल्यावर जर हे ॲक्सिडेंटमध्ये नुसतं साधं धक्काधुक्का लागलं हे ऐकून पण आपलं काळीज कसं पाणी पाणी होऊन जातं. आणि हे ना आता दुसऱ्यांदा होत आहे पप्पासोबत. एकदा असंच काहीतरी एमर्जन्सी काम होतं आणि मला तिकडं बोलवलं, तर मी इकडनं तिकडे पण मला काल संध्याकाळी फोन आला की ये म्हणे तू, असं असं काम आहे म्हणे, आपण जाऊ. म्हटलं ठीक आहे पप्पा, मी येते. मग मी सकाळी बसले इकडनं बसमध्ये, मी आणि माझा भाऊ. तर तिथे पोहोचेपर्यंत आम्हाला लगेच कॉल की त्यांना ॲडमिट केलं आहे. म्हटलं का, काय झालं?
मला वाटलं म्हणजे नॉर्मली असन. मग नंतर ज्यावेळेस जाऊन बघते तर आजी मला सांगायला लागली, तो पडला, त्याला असं झालं, त्याचं एवढं म्हणजे एवढं एवढं एवढं. त्यावेळेस मी बसमध्ये होती, त्यावेळेस मला कोणी सांगितलं नाही. पण मी आमच्या घरात शेजारी फोन लावला. पप्पा आधी सगळ्यात पहिले उतरल्याबरोबर भाऊला सगळ्यांना फोन लावला. म्हटलं कुठे आहे, काय झालं. मग भाऊने कोणीच फोन नाही उचलला किंवा ते त्यांची गडबडीत असतील हॉस्पिटलच्या. आणि त्याच्यानंतर मग मी शेजारी आमच्या घरासमोर एक काकू आहे, त्यांना कॉल लावला. म्हटलं काकू घरचे फोन नाही उचलत ते, काय झालं. तर मला त्यांनी अचानक सांगितलं, म्हणे अगं तुझ्या पप्पाला असं असं झालं म्हणे आणि त्यांनी ॲडमिट केलं. ती तिथेच बस स्टॉपलाच माझे हात पाय हलायला लागले. म्हटलं बापरे, कधी थांबणार हे सगळं, कधी कधी थांबणार, ह्या गोष्टींवर कधी विलाज नाही का. आणि हे कसं आहे, आपल्याला परिस्थितीनं माणसाला खूप मजबूर करून टाकते, खूप खूप आळा घालायला एवढी लक्ष्मण रेषा आखायला लावते ना, एवढी लक्ष्मण रेषा की बघायचं काम नाही. एवढी लक्ष्मण रेषा आखायला लावते की नंतर ती लक्ष्मण रेषासुद्धा माणसाला जखडून टाकते. हलताच येत नाही त्या हिच्यामधून, काहीच करता येत नाही ना, श्वास घेता येत ना, सोडता पण येत. काय बोलावं आणि काय नाही काही कळतच नाही मला. तर मला तुमच्यासोबत हेच शेअर करायचं होतं. आणि काय माहिती आज माझं स्वयंपाकात मन लागतं की नाही लागत, सगळं माझं मन तिकडं अडकलंय. कसं का होईना कधीतरी ऐकू आलं की माणसाला थोडं दुःख होतंच, पण कधी थांबणार आहे.